हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आमचं अॅनिव्हर्सरी आहे आणि त्याचं सेलिब्रेशन आम्ही करायला चाललोय बाहेर. तर आम्ही कुठे चाललोय कुठे नाही हे तुम्हाला थोड्याच वेळामध्ये कळणार आहे. तर आमचा अॅनिव्हर्सरी निमित्त फिरण्याचं मस्त आम्ही एन्जॉयमेंट वगैरे केलेला आहे आणि खूप छान असा ब्लॉग पण मी टाकलेला आहे, तुम्हाला बघायलाच भेटलेला असेल माझा तो ब्लॉग पण. आणि हा पण तसा छान आहे ब्लॉग, तर हा पण माझा ब्लॉग कंटिन्यू करा आणि कंटिन्यू बघा. आणि तर चला आम्ही आता जाणार आहोत बाहेर. तर मग गाईज, माझा आजचा लुक कसा वाटतंय? छान वाटतंय ना? काहीतरी अँटिक असं वेगळाच काहीतरी केला मी थोडासा. तर चला आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत, आता बाहेर चाललोय. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत, तर चलो.
मला आहे का नाही?
ते काय सीझन नाव यायला पाहिजे.
येतं येतं येतं.
तर गाईज आम्ही आलोय फायनली हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्येच आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहोत आणि केक पण इथेच कट करणार आहोत, इथेच जेवणार आहोत, कारण की आमचं नेहमीच असंच असतंय. जेव्हा पण आम्ही बर्थडे किंवा काही असेल आमचं, कोणाचाही बर्थडे असो, आम्ही घरी सेलिब्रेशन नाही करत, बाहेरच हॉटेलमध्ये करत असतो नेहमी. तर मग आज पण आम्ही नेहमीप्रमाणेच हॉटेलमध्ये आलोय, मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहोत आणि जेवण पण करणार आहोत. तर ओ काय, तर गाईज फायनली आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि म्हणजे आमचा प्लॅन वेगळा ठरला होता आणि वेगळा प्लॅन केला परत. तर आमचं चाललं होतं की
आमचं प्लॅनिंग लग्नाच्या वाढदिवसानिमित्त नाही का,
मोठ्याने बोला जरा, आवाज येईन, आवाज.
आम्ही आमच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सातबारा हॉटेलला जेवायला जाणार होतो, पण तिथलं आम्ही कॅन्सल केलं. 5-10 वर्षापूर्वी तिरंगा हॉटेल पुण्यामध्ये एक नंबर त्याच्या शाखा आहेत तिरंगा हॉटेलच्या. कुठे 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 लई ठिकाणी शाखा आहेत. पण तिरंगा हॉटेलमध्ये खायची इच्छा झाली, त्याच्यामुळे आम्ही तिरंगाची स्पेशली मटन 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 मटन
तर गाईज माझा ना ह्याने प्लॅन कॅन्सल केलाय. मला सातबारा हॉटेलमध्ये जेवायचं होतं, ह्यांनी मला तिकडून आणलंय आणि इथं तिरंगा हॉटेलमध्ये आणलंय. मी ह्यांच्यासाठी आले इकडं हॉटेलमध्ये.
हां, तिरंगामध्ये स्पेशल नाही का मटन बिर्याणी एक नंबर मिळते या, त्याच्यासाठी खूप इच्छा झाली खायची, त्याच्यासाठी आम्ही <laughs> आले.
हां, तुमच्या इच्छेसाठी माझी मी इच्छा मारली, कळलं का?
हां, आलेलो आहे. तुम्ही पण कधी पण एकदा भेट घ्या तिरंगा हॉटेलला, म्हणजे का तिरंगा हॉटेल एक नंबर हॉटेल आहे.
तिरंगा हॉटेलला कुठला? हडपसरला आलोय आम्ही, एवढ्या लांब आलोय हडपसरला जेवण्यासाठी फक्त.
हडपसर शाखा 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 हडपसर.
आणि मला ॲक्च्युली मला ना आम्ही तिकडं बाहेर गेलो होतो, म्हणजे जेजुरीला वगैरे तिकडे गेलो होतो मस्तपैकी फिरायला वगैरे. आणि तिकडून मग आम्ही येता येता मग आमचा प्लॅन ठरला होता की नाही का येता येता सातबारा हॉटेलला जेवायचं.
तो
तर माझी खूप इच्छा झाली होती तिथे जेवण वगैरे करायचं, पण ह्यांचा प्लॅन ठरला परत की नाही का, म्हणजे ह्यांची खूप इच्छा लय दिवसापासून चाललं होतं की तिरंगा हॉटेलला खायचं, तिरंगा हॉटेलला खायचं, कारण की हे ना पहिलं खूप वेळा यायचे जायचे.
हॅलो,
तर गाईज मस्तपैकी बिर्याणी ऑर्डर केलेली आहे आणि तिरंगा हॉटेलची स्पेशल बिर्याणी आहे, तुम्ही पण नक्की या बिर्याणी खायला. आणि माझी फेवरेट, मला राईस शिवाय होतच नाही गाईज, खरंच मला भाकर म्हणलं ना जास्त जीवावर येते, त्यामुळे मग मी नेहमी बिर्याणी खात असते मस्तपैकी. भैया स्पून दे दो ना, टेस्ट अच्छा बना है ना बिर्याणी का, अच्छा चाहिए.
एक नंबर.
तर गाईज मस्तपैकी बिर्याणी खाऊन झाली, एक नंबर बिर्याणी होती. आता मस्तपैकी मटन थाळी ऑर्डर केली आहे, तर आता हे पण खाऊन बघणार आहे. रुद्र राहू दे. रोटी तर बघा केवढी आहे, केवढ्या मोठ्या मोठ्या रोट्या आहेत. तर चला आता मस्तपैकी खाणार आहे. हा आहे खिमा, गरम गरम एक नंबर आहे टेस्ट. हे कसलं आहे, ग्रेव्हीतलं मटन, मटन पण मटनची पण टेस्ट एक नंबर आहे. आणि आता हे सुक्क फ्राय मटन
दे ना पोरांना.
हे पण भारी, एक नंबर आहे. तर चला हे पटकन फिनिश करणार आहे आणि तुम्हाला भेटते परत. थोडासाच थोडासाच. <laughs> स्वतः लगेच खायचं. Happy anniversary, happy anniversary.
Thank you.
Rudra छान आहे ना? तर गाईज आमचं झालंय मस्तपैकी सेलिब्रेशन पण करून झालंय आणि जेवण वगैरे पण झालंय छान करून. तर चला आता आम्ही निघतो घरी. हो बस का, काय पाहिजे अजून?
काय नाही, एक नंबर झाला.
झालं का एक नंबर सगळं?
मटन मटन बिर्याणी एक नंबर लागली.
हा का, जरा स्पीडनी बोलत जा ना थोडस.
स्पीडनी कसं काय बोलायचं, जास्त मोठ्याने
हा का, नाही बोलताय?
हळूनेच बोलायचं.
हो का.
चला मग आता.
तर गाईज चला, झालंय आमचं सगळं मस्तपैकी. आजचा दिवस एकदम भारी गेलाय आमचा, खूप छान असा आम्ही दिवसभर टाइम स्पेंड केलाय मस्त दोघांनी. आणि त्यांनी पण आज खूप वेळ दिलाय मला, कारण की आता सध्या देतात ते वेळ, पहिलं देत नव्हते. पहिलं लय असं कंटिन्यू काम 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 असायचं त्यांचं, पण आता सध्या नाही. आता मस्त आम्ही एन्जॉय वगैरे मस्त करत असतो. कुठं पण समजा बड्डे असो, अॅनिव्हर्सरी असो, तर जात असतो आम्ही कुठे पण सेलिब्रेशन करायला किंवा फिरायला वगैरे मस्तपैकी. तर आजचा पण आम्ही आज दिवसभर मस्तपैकी फिरलोय मस्तपैकी. आणि माझा तुम्हाला ब्लॉग बघायला भेटलाच असेल फिरलेला वगैरे. तर मग आता हा पण माझा ब्लॉग बघा. आणि चला, झाले आमचं सगळं छानपैकी आता, आणि आम्ही आता जाणार आहोत घरी. तर चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. असं छान छान ब्लॉग घेऊन. Bye bye.